नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. आज गुरुवार पंचवीस जुलै, सकाळचे उजनी अपडेट. सुरुवातीला आनंद वार्ता. लवकरच उजनी प्लसमध्ये येणार. उजनीत दौंड येथून येणारी पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढत आहे. उद्या शुक्रवार सव्वीस जुलैपर्यंत दौंडचा विसर्ग सत्तर ते ऐंशी हजार क्युसेक्सपर्यंत पोहोचण्याची शक्यता. बुधवार चोवीस जुलै सकाळी सहा ते आज गुरुवार पंचवीस जुलै सकाळी सहा या चोवीस तासात भीमा खोऱ्यात पावसाने धुमाकूळ घातला. धरण पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टी होत आहे. परिणामी धरणातून सोडला जाणारा विसर्ग वारंवार वाढवला जात आहे. उजनीत येणारी पाण्याची आवक येत्या काही तासात सत्तर ते ऐंशी हजारावर पोहोचण्याची शक्यता आहे. खडकवासला धरण साखळीत अतिवृष्टी होत असून काल बुधवार चोवीस जुलै सायंकाळी सहा वाजता खडकवासलामधून सात हजार दोनशे शहात्तर क्युसेक्स विसर्ग मुठा नदी पात्रात सोडला जात होता. त्यात सुरुवातीला अकरा वाजता वाढ करून नऊ हजार चारशे सोळा क्युसेक्स, साडे अकरा वाजता अकरा हजार पाचशे छप्पन्न क्युसेक्स, रात्री एक वाजता सोळा हजार दोनशे सत्तेचाळीस क्युसेक्स, रात्री दोन वाजता वीस हजार सहाशे एक्क्याण्णव क्युसेक्स, पहाटे तीन वाजता बावीस हजार आठशे ऐंशी क्युसेक्स, पहाटे चार वाजता सत्तावीस हजार दोनशे तीन क्युसेक्स, तर सकाळी सहा वाजता पस्तीस हजार पाचशे चौऱ्याहत्तर क्युसेक्स करण्यात आला. तसेच भीमा खोऱ्यातील कासारसाई धरणाच्या सांडव्यातून चार हजार पाचशे क्युसेक्स, वडिवळे सांडव्यातून आठ हजार दोनशे सत्तर क्युसेक्स पाणी नदीपात्रात सुरू आहे. उजनीत बारा तासात एक पॉईंट पंचवीस टीएमसी पाणी जमा झाले, तर धरणात एकूण पाणीसाठा पंचावन्न पॉईंट सत्याहत्तर टीएमसी आहे. त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा उणे सात पॉईंट एकोणनव्वद टीएमसी असून धरण टक्केवारी उणे चौदा पॉईंट बहात्तर टक्के झाली. दौंड येथून उजनीत प्रत्यक्षात त्रेचाळीस हजार एकशे पन्नास क्युसेक्स पाण्याची आवक सुरू आहे.